Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील गंगापूर इथे चोवीस मार्च रोजी तलवार जवळ बाळगून परिसरामध्ये दहशत करणाऱ्या तरुणाला राहुरी पोलीस पथकानं सापळा लावून मोठ्या शिताफीनं गजाआड केलाय. चोवीस मार्च रोजी राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती मिळाली आणि यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार सोमनाथ जायभाय, सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, पोलीस कॉन्स्टेबल नदीम शेख, प्रमोद ढाकणे, गोवर्धन कदम, सतीश कुराडे, सचिन ताजने, रवी पवार, आजीनाथ पाखरे आदी पोलीस पथकानं राहुरी तालुक्यातील गंगापूर परिसरात सापळा लावला. त्यावेळी पोलीस पथकानं एका संशयित तरुणाला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतले. त्यांची अंगझडती घेतली असता त्याच्या शर्टमध्ये पाठीमागील बाजूस कमरेला सुमारे तीन फूट लांबीची तलवार सापडली आहे. पोलीस पथकानं तलवार जप्त केली आहे. या कारवाईमध्ये राहुरी पोलीस पथकाला श्रीरामपूर येथील मोबाईल सेलमधील पोलीस नाईक संतोष दरेकर आणि सचिन धनाडे यांनी मदत केली आहे. त्यानंतर पकडलेला आरोपी विठ्ठल अशोक जांभूळकर याच्यावरती राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, श्रीरामपूर येथील अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.